जत नगर परिषद कर आकारणी संदर्भात जतच्या शिष्टमंडळाने पालकमंत्री व जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन दिले निवेदन. जत नगर परिषदेच्या चतुर्थ वार्षिक वाढीव कर आकारणी प्रक्रिया चुकीच्या पद्धतीने झाली आहे. त्यामुळे या प्रश्नाकडे लक्ष घालण्याच्या मागणीचे निवेदन जतच्या शिष्टमंडळाच्या वतीने जिल्हाधिकारी व पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांना देण्यात आले. या शिष्टमंडळात ॲडव्होकेट प्रभाकर भाऊ जाधव, RPAचे नेते संजय कांबळे, CR गोपी, सामाजिक कार्यकर्ते विक्रम ढोणे, इंजिनियर कपिल शिंदे, राघवेंद्र चौगुले यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. मालमत्ता कर आकारणीसाठी जत नगर परिषदेने 2022 मध्ये नेमलेल्या एजन्सीने चुकीच्या पद्धतीने सर्वे केला असून त्यामध्ये मालमत्ता क्षेत्रफळ, बांधकाम दर्जा, मालमत्तेचा वापर, मालमत्तेचे वय, भाडेकरूंचे भाडे, मालमत्ताधारकाचे नाव यांचा सर्वे चुकीच्या पद्धतीने झाला असल्याचे पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या निदर्शनास शिष्टमंडळाने आणून दिले. त्यामुळे ही प्रक्रिया पुन्हा राबवण्याची मागणी केली. त्यानंतर पालकमंत्र्यांनी जिल्हाधिकारी यांच्या समोर बैठक लावून जतकरावर कोणताही अन्याय होऊ देणार नाही अशी ग्वाही या शिष्टमंडळाला दिली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.